नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? बरे आहात ना? आज आपण बघूया ठरलं तर मग या मालिकेचा आजचा म्हणजेच 9 जानेवारीचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला आपल्याला दाखवतात की रविराज म्हणतो, हा नीच माणूस माझ्या छताखाली राहत होता आणि मला माहीत पण नव्हतं. प्रताप म्हणतो, अरे नागराज, तुझी खरं तर इकडे राहायची पण जागा नाही आहे, पण तरी पण तू सांग की आता सुमन कुठे आहे, आता तरी खरं सांग. रविराज म्हणतो, अरे कुठल्या तोंडाने सांगणार आहे, त्याची जागा इकडे नाही, जेलमध्ये. रविराज म्हणतो, अर्जुन, सायली, तुम्हाला हे सगळं माहिती होतं तरीसुद्धा तुम्ही का नाही सांगितलं? आणि प्रतिमा, तुझ्या समोर घडलेला प्रकार आहे तरी तू मला सांगितलं नाहीस. नागराजला म्हणतो, एक गोष्ट लक्षात ठेव, ह्यांनी काही ॲक्शन घेतली नाही याचा अर्थ असा होत नाही की तुला काही होणार नाही. मी तुला जेलमध्ये टाकणार आहे आणि न्यायाच्या प्रक्रियेत तू माझा भाऊ आहेस ही गोष्ट आड येणार नाही. नागराज म्हणतो, मी सगळ्यांची माफी मागतो, पुन्हा अशी चूक माझ्याकडून होणार नाही, पण आता हे महत्त्वाचं आहे की सुमन कुठे ते शोधणं. दादा, तुझी शपथ घेऊन सांगतो मी, मला माहीत नाही आहे सुमन कुठे ते, आपण सगळ्यांनी मिळून तिला शोधायला हवं. सगळे म्हणतात, आता सुमनला शोधणं फार गरजेचं आहे, एक काम करूया, आपण सुमन काकूंच्या सगळ्या नातेवाईकांना आधी फोन करून बघूया. इकडे आपल्याला दाखवतात की नागराज सुमनच्या सगळ्या नातेवाईकांना फोन करत असतो. नंतर दाखवतात की सुमन आणि महिपत एकाच ठिकाणी बसलेले असतात. महिपत तिला चिडवून दाखवत असतो. सुमन फारच घाबरलेली असते, ती सोडवण्याचा फार प्रयत्न करते. नंतर दाखवतात की रविराज नागराजला म्हणतो की नागराज, तुला मी शेवटची संधी देतोय, सुमन कुठे आहे ते मला नक्की सांग. नागराज म्हणतो, अरे दादा, मी आता तुला काय कशा प्रकारे समजवू, मी नाही नेले कुठे सुमनला. पूर्णाजी म्हणते, अर्जुन, जरी आपण कंप्लेंट करू शकलो नाही तरीसुद्धा आपण पोलिसांना सांगू तर शकतो ना. अर्जुन म्हणतो, हो, मी पोलिसांना आधीच सांगितले पर्सनल लेवलवर शोधाशोध करायला. नागराज हे ऐकून फार घाबरतो. रविराज म्हणतो, अर्जुन, तू पोलिसांना सांगितलंयस म्हणजे सुमनच्या फोनचं लोकेशन ट्रॅक करायला तर सांगितलंच असेल. अर्जुन म्हणतो, हो सांगितले, तिकडे एक विवेक म्हणून आहेत, ते करणार आहेत. रविराज म्हणतो, अरे विवेक माझ्या ओळखीचे आहेत, थांब मी त्यांना मेसेज करतो, म्हणजे प्रायोरिटी बेसवर आपलं काम होऊन जाईल. नागराज ह्यांचं बोलणं चालू असताना पटकन तिकडून सटकायचा प्रयत्न करतो. रविराज म्हणतो, कुठे चाललायस? नागराज म्हणतो, मार्केटमध्ये जाऊन चौकशी करतो, बघतो सुमनला कोणी पाहिलं आहे का. सायली म्हणते, मार्केटमध्ये आम्ही ऑलरेडी जाऊन आलो आहे, आम्हाला काहीच मिळालं नाही तिकडे. सायली म्हणते, रविराज काका, प्रतिमा आत्या, तुम्ही इथेच राहाल का आजचा दिवस? सुमन काकूंबद्दल काही कळलं तर आपण एकत्र असायला हवं. नंतर नागराज म्हणतो, दादा मी ॲटलिस्ट गार्डनमध्ये तरी जाऊन येतो, जरा मोकळी हवा मिळेल. रविराज म्हणतो, ठीक आहे. नंतर सगळे एकत्र बसलेले असतात. नंतर तन्वी नागराजच्या मागोमाग जाते. नागराजला म्हणते की काय मस्त अभिनय केला हो तुम्ही, किल्लेदारला पटलं वाटतं, पण तुमचा चेहरा मगाशी भिजलेल्या कोकरासारखा झाला होता आणि तुम्हाला वाटतं ही सगळी ॲक्टिंग माझ्यासमोर तुमची चालेल, मला काही समजणार नाही, आणि हसते. नागराज म्हणतो, मी काहीही केलेलं नाही आहे.
तन्वी म्हणते, पण मी असं काय म्हणते? मी हा प्रश्न त्या माणसाला विचारते ज्यांनी महिपतला किडनॅप केलं आहे. तुम्ही तुमच्या बायकोला कुठे ठेवलं आहे? महिपतला सांगताय का की कोणत्या माणसाला सांगताय की सुमनला कुठे ठेवलेत ते? नागराज म्हणतो, मी कोणाला कुठे ठेवलेलं नाही. तन्वी म्हणते, पटकन सांगून टाका सुमनला कुठे ठेवलं आहे, तुम्ही तिचा खून वून नाही ना केला? नंतर दाखवतात की दुसऱ्या दिवशी सकाळ होते आणि अर्जुन रविराजला म्हणतो की सिनियर आता काय करायचं, त्या विवेक काळेचा पण अजून फोन आलेला नाही आणि सुमन काकूचा पण पत्ता नाही आहे. अर्जुन म्हणतो, सिनियर तुम्ही दोघं आता घरी जा, थोडे फ्रेश व्हा, इकडे ह्या स्ट्रेस सिच्युएशनमध्ये अजून त्रास होईल तुम्हाला. रविराज म्हणतो, पण सुमनचा काही थांगपत्ता लागला तर काय करू? अर्जुन म्हणतो, नाही आम्ही तुम्हाला लगेच कळवू, तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, हवं तर मी आणि सायली सगळीकडे जाऊ पोलिसांसोबत. नंतर सगळे नाश्त्याला येतात. कल्पना म्हणते, अगं कोणाला काय नाश्त्याची इच्छाच नाही आहे. सायली म्हणते, अहो घासघासभर तरी खायला हवं. प्रतिमा म्हणते, माझ्या घशाखाली तर घासच नाही उतरणार, माझीच चूक झाली, मी सुमनसोबत थांबायला हवं होतं काल. अर्जुन सायलीला विचारतो की सायली, काल शेवटचा फोन तू किती वाजता केला होता सुमन काकूला? तेव्हा सायली म्हणते 8:15च्या सुमारास. आणि स्विच ऑफ कधी आला? म्हणाली 8:45च्या सुमारास. म्हणजे ह्या अर्ध्या तासात जे काही घडले ते घडले. सायली म्हणते हो, तेव्हाच तिचा अनरिचेबल आला. रविराज म्हणतो, एकदा का तिच्या फोनचं लोकेशन कळलं ना तर आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल. तेवढ्यात अर्जुनला इन्स्पेक्टर सावंतचा फोन येतो. तिचं लोकेशन तो व्हॉट्सॲप करतो. रविराज म्हणतो, हे लोकेशन तर पनवेलच्या वेशीवरचं आहे, ती शहराच्या बाहेर एवढ्या लांब काय करत होती, काही समजतच नाही आहे. नागराज हे त्यांचं सगळं बोलणं ऐकतो. तो म्हणतो, मी सुमनचा फोन स्विच ऑफ केला होता तेव्हाचं लोकेशन ह्यांना सापडलं आहे, म्हणजेच ते वेअरहाऊस जवळपास त्यांना मिळेलच आणि महिपतसुद्धा सापडेल. नाही नाही, दादाने मला अडवायच्या आधी मला काहीतरी ॲक्शन घ्यावीच लागेल. अर्जुन आणि सायली म्हणतात, आम्ही लगेच निघतो. रविराज म्हणतो, ठीक आहे, आम्ही पण घरी जातो, आता येताना सुमनलाच घेऊन या डायरेक्ट. नागराजला पण कळवायला हवं. ते नागराजला हाका मारत असतात पण नागराज काही सापडत नाही. कल्पना म्हणते, नागराज कदाचित घरीच गेले असतील. मित्रांनो, आजचा भाग इथेच संपला. पुढील भागात आपल्याला दाखवतात इकडे नागराज तन्वीला फोन करतो आणि म्हणतो की महिपतला हलवण्यासाठी मला मदत हवी आहे. तन्वी म्हणते ठीक आहे आणि ती निघते बॅग घेऊन. पूर्णाजी तिला टोकते आणि म्हणते, कुठे निघालीस तन्वी? तन्वी म्हणते, बाहेर जाणाऱ्या माणसाला कधीच टोकू नये, नाही तर कामं होत नाहीत त्यांची. पूर्णाजी म्हणते, तुझी बाहेरची कामं न झालेलीच बरी. नंतर आपल्याला दाखवतात की अर्जुन आणि सायली त्या वेअरहाऊसपर्यंत येतात. त्यांना आतून आवाज येतो. सायली आणि अर्जुन त्या वेअरहाऊसपर्यंत पोचतात. मित्रांनो, तुम्हाला आजचा भाग कसा वाटला आहे कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत बघत राहा ठरलं तर मग, आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.